अनेक लोकांना पैशाची बचत कशी करावी हे कळत नाही. त्यामुळे अनेकदा अशा लोकांच्या हातून खूप पैसा खर्च होतो. आज आपण जास्तीत जास्त पैशांची बचत कशी करावी हे जाणून घेणार आहोत. पैसा कमावणे ही प्रत्येकाची मूलभूत गरज आहे. पैशांशिवाय माणूस जगू शकत नाही. एक चांगले जीवन जगण्यासाठी जवळ भरपूर पैसा असणे खूप गरजेचे आहे. पण त्याबरोबरच पैशांची बचतही तितकीच मह तितकीच महत्त्वाची आहे. अनेक लोकांना पैशाची बचत कशी करावी हे कळत नाही. त्यामुळे अनेकदा अशा लोकांच्या हातून खूप पैसा खर्च होतो. आज आपण जास्तीत जास्त पैशांची बचत कशी करावी हे जाणून घेणार आहोत. पैसा वाचवायचा असेल तर सुरुवातीला महिन्याचे बजेट ठरवा आणि त्या बजेटनुसार पैसा खर्च करा. बजेटच्या मदतीने पैसा कुठे जास्त खर्च करायचा आणि कुठे कमी ते तुम्हाला लगेचच समजेल. मग त्यानुसार तुम्ही महिनाभराचे नियोजन करू शकाल. पैशांची बचत करण्याचा सर्वोत्तम मार्ग म्हणजे S I P, mutual fund आणि आयो योजनांमध्ये जास्तीत जास्त पैसा गुंतवा. जर दर महिन्याला तुम्ही यामध्ये पैसे गुंतवत असाल तर दीर्घकाळासाठी तुम्हाला याचा फायदा होईल. ज्या कर्जांवर जास्त व्याज असेल त्या कर्जांपासून लवकर मुक्त होण्याचा प्रयत्न करा. क्रेडिट कार्डमुळे तुम्ही अनेकदा संकटात येऊ शकता. त्यामुळे क्रेडिट कार्डचा वापर नेहमी सावधानगिरीने करावा. पैसा खर्च करताना स्वतःवर नियंत्रण ठेवा. कोणताही अवाजवी खर्च करू नका. ऑनलाईन शॉपिंग करणारे लोक विचार न करता खर्च करतात आणि नंतर पश्चाताप करतात. कोणत्या गोष्टीवर किती पैसा खर्च करावा याची जाणीव आपल्याला असायला हवी. तुम्हाला पैसे उसने घेण्याची सवय असेल तर ही ती आत्ताच सोडा. चुकूनही पैसे उसने घेऊ नका. आपल्या गरजेनुसार पैसा खर्च करा. उपभोगाच्या वस्तू खरेदी करताना आपली आर्थिक स्थिती समजून घ्या आणि आर्थिक परिस्थिती चांगली नसताना आव आवडीनिवडीला प्राधान्य न देता गरजेला महत्त्व द्या. खर्च हा एकूण मासिक उत्पन्नाच्या तीस टक्केपेक्षा जास्त नसावा. जर तुम्ही दरमहा तीस हजार कमवत असाल तर घरखर्च नऊ हजारापेक्षा जास्त असू नये. तुमचे घर मोठे असेल तर ते भाड्याने देऊन तुम्ही सर्व गरजा भागतील अशा छोट्या घरात राहू शकता. घरभाड्यामुळे तुमच्या बचतीला हातभार लागेल. त्यामुळे सतत बाहेरचे खाणे टाळा. जास्तीत जास्त घरचे अन्न खा. यामुळेही पैशांची बचत होईल. तुम्हाला पैसे वाचवणे कठीण वाटत असल्यास अनावश्यक खर्च कमी करण्याची वेळ आली आहे. तुमच्या बजेटचे निरीक्षण करा आणि टाळता येणारा खर्च शोधा. सबस्क्रिप्शन्स रद्द केले जाऊ शकतात. महागडे फोन टाळता येतील. मनोरंजनासाठी अनावश्यक खर्च टाळता येईल. सारखं थिएटरला जाऊन पिक्चर पाहणे टाळता येईल. तुमच्या बचतीला चालना देण्यासाठी अनावश्यक खर्च कमी करणे सुरुवातीला त्रासदायक वाटू शकते, परंतु सरावाने सोपे होईल. जर तुम्ही तुमची बचत वाढवण्यास आणि आर्थिक स्वतंत्र जीवन जगण्यास उत्सुक असाल तर थोडा वेळ घ्या आणि तुमची सध्याची आर्थिक परिस्थिती आणि ध्येयांशी प्रामाणिक राहा. आता वरील टिप्स तुमच्या आयुष्यात एक एक करून अवलंबण्याचा प्रयत्न करा. सुरुवातीला हे कटू सुरुवातीला हे कठीण वाटू शकते, परंतु तुमच्या जीवनशैलीत आणि मानसिकतेत काही बदल करा.